क्रांतिसिंह नाना पाटील पुढे असं म्हणतात की महाराज, आपण सर्वांनी 42 साली जी पुण्याई केली त्या पुण्याईच्या जोरावर मी निवडून आलो. प्रत्यक्ष भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झाले होते आणि नंतर ते लोकप्रतिनिधी झाले होते, खासदार झाले होते क्रांतिसिंह नाना पाटील. आणि त्यांचं आपल्या मतदारांप्रती किती उत्तरदायित्व आहे हे या पुढच्या शब्दातून लक्षात येईल. काय म्हणतायत ते? महाराज, बीड जिल्ह्यात थंडीचे कडाक्याने व गाराच्या पावसाने शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. त्या तालुक्यात 2 वेळ 10 दिवसाचा व 5 दिवसांचा दौरा केला. म्हणजे असं म्हणतात, भाषण तारीख 11/4/68 रोजी मराठीत केले. म्हणजे त्यांनी लोकसभेच्या सभागृहामध्ये मराठीमध्ये भाषण केलेलं आहे. म्हणजे बघा, मराठी भाषेचा अभिमान त्यावेळी सुद्धा, त्यावेळच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा किती प्रचंड अभिमान होता आणि त्यांनी मराठीमध्ये लोकसभेमध्ये भाषण केलेलं आहे. आज आपल्याला मराठीची चळवळ आजही उभी करावी लागते. अख्ख्या देशात, अख्ख्या महाराष्ट्रात बीडचं नाव खराब होत चाललेलं आहे आणि त्याच बीडचं लोकप्रतिनिधित्व क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केलेलं होतं. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. क्रांतिसिंह नाना पाटील यांचं कर्तृत्व आपल्या सगळ्यांना माहित आहे, सर्व महाराष्ट्रीय लोकांना माहित आहे, देशातल्या लोकांना माहित आहे. पत्री सरकार म्हणजेच प्रति सरकार, ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडण्यासाठी त्यांनी या प्रति सरकारची स्थापना केली होती आणि लोकांमध्ये पत्री सरकार म्हणून त्यांच्या या चळवळीची माहिती होती. त्याचा इतिहास अजूनही सांगितला जातो आणि त्या इतिहासाची सर्व लोकांना माहिती आहे. परंतु क्रांतिसिंह नाना पाटील हे खासदार सुद्धा होते, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते खासदार होते आणि ते बीड मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. आणि त्यांचं एक अत्यंत दुर्मिळ पत्र माझ्या हाती लागलेलं आहे आणि हे पत्र जे आहे हे त्यांनी पाठवलं होतं जिजाबा पाटील, हबप्प भाई म्हणजेच कॉम्रेड जिजाबा पाटील महाराज यांना ते पत्र पाठवलं होतं. तर हे जिजाबा पाटील कोण होते? तर ते संत गाडगेबाबा महाराज यांचे अनुयायी होते आणि ते संत गाडगेबाबा महाराजांनी ज्या आश्रमशाळा चालवलेल्या होत्या त्या आश्रमशाळांच्या एक दोन शाळांचं ते सांभाळायच्या आणि त्याच ट्रस्टकडून मला हे पत्र उपलब्ध झालेलं आहे. त्या ट्रस्टची जी शाळा आहे रहिमतपूर सातारा जिल्ह्यात, तिथे मी 2 दिवसापूर्वी गेलो होतो आणि तिथे मला हे पत्र उपलब्ध झालेलं आहे. अतिशय सुंदर असं पत्र आहे. त्यावेळचे जे स्वातंत्र्य सेनानी होते आणि नंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते राजकारणात आले होते, देशाचं लोकप्रतिनिधित्व ते करत होते, लोकप्रतिनिधी म्हणून ते कार्यरत होते. तर त्यावेळी त्यांच्या मतदारांविषयी त्यांच्या काय भावना होते ह्या या पत्रातून आपल्याला दिसून येतात. मी हे पत्र मी तुम्हाला मुद्दाम वाचून दाखवणार आहे. तर दिल्लीवरून क्रांतिसिंह नाना पाटील यांनी हे पत्र पाठवलं होतं. पत्राचा काहीसा भाग फाटलेला आहे, जुनं 1968 मधलं हे पत्र आहे. तर जे काही जेवढं काही दिसतंय ते मी पत्र तुम्हाला वाचून दाखवतो. हबप्प भाई जिजाबा पाटील महाराज यांना सनविवी म्हणजे सप्रेम नमस्कार, विनंती विशेष.
उभयतांचे, म्हणजे त्यांनी जिजाबा पाटील आणि त्यांच्या पत्नी त्यांना हे पत्र पाठवलं होतं आणि त्याच्यात ते म्हणतायत, उभयतांचे व आपले सर्वांचे प्रेमळ आशीर्वादे करून दिल्ली येथे मी सुखरूप आहे. त्यातला काहीसा भाग फाटलाय, काही काळजी नसावी. आपले तारीख 7/5/68चे, म्हणजे जिजाबा पाटील यांचे 7/5/68चे उभयता पती पत्नीचे मायेचे कृपा पत्र पोचले. चिरंजीव सौ ताई भावसई, चिरंजीव सौ ताई भावसईस आल्याचे वाचून आनंद झाला. भावसई नावाचं एक गाव आहे शहापूर तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये. तिथं त्या ताई आलेल्या आहेत आणि ते वाचून आनंद वाटला असं क्रांतिसिंह नाना पाटील म्हणतायत. आपले पत्रातील मजकूर 2-3 वेळा वाचला. महाराज, आपले काम पुण्याईचे काम आहे. म्हणजे तुम्ही जे पत्र पाठवलं जिजाबा पाटील यांनी, ते मी पत्र वाचलं आणि तुमचं काम जे आहे ते पुण्याईचं काम आहे असं ते म्हणतायत. म्हणजे जिजाबा पाटील यांनी जे संत गाडगेबाबा महाराजांची जी शाळा चालवलेली आहे, मी स्वतः ती बघितली, फार अप्रतिम शाळा आहे रहिमतपूर येथली. आणि त्यावेळी हे ज्यावेळी पत्र पाठवलं होतं त्यावेळी ते शहापूरमध्ये शाळा सांभाळायचे. तर त्या संदर्भात क्रांतिसिंह नाना पाटील म्हणतात की तुमचं काम खूप चांगलं आहे. आपले पत्रातील मजकूर 2-3 वेळा वाचला. महाराज, आपले काम पुण्याईचे काम आहे, ते चिरंजीव वंशपरा ठरणार आहे. तिथं थोडंसं फाटलंय त्यामुळं कळत नाही. पुढे ते म्हणतायत की महात्मा फुले, कर्मवीर अण्णासाहेब शिंदे, छत्रपती शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव अण्णा, कर्मवीर अण्णासो कर्वे, सद्गुरू गाडगे महाराज, बंडू पाटील, जगदाळे मामा, नाथाजी लाड, आपण स्वतः यांचे आणखी कितीतरी थोर पुरुष या कामी आयुष्य खर्च करीत आहेत. म्हणजे ज्यांनी शिक्षण क्षेत्रात अमोल असं काम केलेलं आहे, महात्मा फुले असतील, भाऊराव पाटील असतील, अशा लोकांचं, अशा मान्यवरांशी जिजाबा पाटील यांची तुलना क्रांतिसिंह नाना पाटलांनी केलेली आहे. तर ते पुढे म्हणतायत की आपण स्वतः यांचे आणखी कितीतरी थोर पुरुष या कामी आयुष्य खर्च करीत आहेत, आयुष्य खर्च केले आहे. महाराज, आपले काम म्हणजे जिवंत झरा आहे. तो थोडंसं इथं फाटलंय त्यामुळे दिसत नाही. परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. पुढं दुसऱ्या पानावर क्रांतिसिंह नाना पाटील काय म्हणतायत आपण बघूया. क्रांतिसिंह नाना पाटील पुढे असं म्हणतायत की महाराज, आपण सर्वांनी 42 साली जी पुण्याई केली त्या पुण्याईच्या जोरावर मी निवडून आलो. 1942 सालची कोणती पुण्याई होती? तर 1942मध्ये भारत छोडो म्हणजे ब्रिटिशांच्या विरोधात भारत छोडो ही मोठी चळवळ उभी राहिली होती महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली. आणि त्यावेळी क्रांतिसिंह नाना पाटील यांनी जे ब्रिटिशांचे समर्थक आपल्या भारतातले लोक आहेत, जे ब्रिटिशांना खबरी द्यायचे, तर त्यांना ते फटकं द्यायचे, म्हणजे पायावर फटके द्यायचे, अशी त्यांची एक मोठी चळवळ उभी राहिली होती. त्याला ग्रामीण भाषेमध्ये पत्री लावणे बोलतात. जसं घोड्यांना, जनावरांना खाली खुरांना पत्री लावली जाते, तशा पद्धतीने फटके द्यायचे काठीने आणि म्हणून त्यांच्या चळवळीला पत्री सरकार असं नाव पडलेलं होतं. तर ते जे काही 1942च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे नानासाहेब पाटलांनी महत्वाची भूमिका बजावलेली होती, तर ती पुण्याई असं ते अशा अर्थाने ते उल्लेख करतायत. काय म्हणतायत? तर महाराज, आपण सर्वांनी 42 साली जी पुण्याई केली त्या पुण्याईचे जोरावर मी निवडून आलो. महाराज, आपण कीर्तनात सांगत असता की देव ज्या वेळी देतो, म्हणजे हे जे जिजाबा पाटील आहेत हे कॉम्रेड होते आणि ते कीर्तनकार सुद्धा होते. कॉम्रेड म्हणजे कम्युनिस्ट आणि ते कीर्तनकार सुद्धा होते आणि ते दाखला देत आहेत क्रांतिसिंह नाना पाटील. ते असं म्हणतात की महाराज, आपण कीर्तनात सांगत असता की देव ज्यावेळी देतो त्यावेळी तो अनंत हाताने देतो. महाराज, ते अगदी खरे आहे. माझ्या शेतकरी शेतमजूर देवाने, म्हणजे ते जे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, म्हणजे मतदार आहेत, त्यांना ते देवाची उपमा देत आहेत. कोण? क्रांतिसिंह नाना पाटील. काय म्हणतायत? माझ्या शेतकरी शेतमजूर देवाने अनंत हाताने अनंत मतं दिली म्हणून मी निवडून आलो. म्हणजे शेतकरी शेतमजुरांनी मला भरपूर मतं दिली. 1942च्या लढ्यातील पुण्याईची जाणीव ठेवून त्यांनी मला मतं दिली म्हणून मी निवडून आलो, असं क्रांतिसिंह नाना पाटील म्हणतायत. पुढे ते म्हणतायत, आपल्या भातसई आश्रमशाळेत शेतीकरता जमीन, पुढचं कापलेलं आहे, म्हणजे कट झालंय, ते फाटलेलं आहे कागद, जमीन असल्याचे वाचून आनंद झाला. म्हणजे बहुधा त्या आश्रमशाळेत जमीन वगैरे मिळाली असेल, ती जमीन मिळाल्याचं वाचून आनंद झाला असं ते म्हणतायत. आपल्याकडे येण्याचे विचार करीत आहे महाराज, म्हणजे ते असं म्हणतात की मी आश्रमशाळेत भेट द्यायला यायचा मी विचार करतोय, परंतु का शक्य नाही असं या संदर्भात ते पुढं सांगतायत. महाराज, बीड जिल्ह्यात थंडीचे कडाक्याने व गाराच्या पावसाने शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. बघा, त्यावेळचे जे लोकप्रतिनिधी होते, जे प्रत्यक्ष भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झाले होते आणि नंतर ते लोकप्रतिनिधी झाले होते, खासदार झाले होते क्रांतिसिंह नाना पाटील, आणि त्यांचं आपल्या मतदारांप्रती किती उत्तरदायित्व आहे हे या पुढच्या शब्दातून लक्षात येईल. काय म्हणतायत ते?
महाराज, बीड जिल्ह्यात थंडीचे कडाक्याने व गाराच्या पावसाने शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. त्या तालुक्यात 2 वेळ 10 दिवसाचा व 5 दिवसांचा दौरा केला. म्हणजे बीडमधल्या तालुक्यात 2 वेळा 10 दिवसाचा व 5 दिवसांचा दौरा केला, म्हणजे 2 दौरे केलेत. एक 10 दिवसाचा दौरा केलाय आणि दुसरा 5 दिवसांचा दौरा केलाय बीडमधल्या तालुक्यात, म्हणजे त्यांच्या मतदारसंघामध्ये. काय म्हणतायत ते, आणखी एक महिना तरी दौरा करून प्रत्यक्ष पाहून सरकारकडे मागणी, म्हणजे ते म्हणतायत की अजून एक महिनाभर तरी मला त्या बीड मतदारसंघातला दौरा करावा लागेल आणि सरकारकडे काही मागणी करावी लागेल. तर काय मागणी करावी लागेल ते म्हणतायत, चालू सालचा सारा सूट, म्हणजे सारा जो द्यायचा असतो शेतकऱ्यांना, सरकारला जो सारा भरायचा असतो, तर त्याच्यामध्ये सवलत मागणार आहे. बिनव्याजी कर्ज शेतकऱ्यांना मिळावं असं ते म्हणतायत. पूर्वीच्या कर्जाची वसुली तह तह अशा मागण्या करण्याकरता, म्हणजे पूर्वीच्या कर्जाची वसुली तह, म्हणजे मला वाटतं पूर्वीच्या कर्जाची वसुली तूर्त करू नये वगैरे असे बहुधा काहीतरी त्यांना म्हणायचं असेल. अशा मागण्या करण्याकरता संघटितपणे काम चालू आहेच, त्याच्यात आपण कामाला लागल्यास शेतकऱ्यात विश्वास निर्माण होतो. म्हणजे ते म्हणतायत की अशा गोष्टींवर आम्ही काम करतोयच, परंतु म्हणजे त्याच्यात आणखी संघटितपणे काम केल्यास शेतकऱ्यांमध्ये विश्वास निर्माण होईल. ते पुढं असं म्हणतायत की बी बियाण्याची शेतकऱ्यांना फार जरुरी आहे, शेतमजुराकरी काम पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना बी बियाण्याची गरज आहे, शेतमजुरांना काम पाहिजे. लोकसभेच्या अधिवेशनामध्ये सेशनमध्ये सविस्तर मांडणी केली आहे ह्या सगळ्यांची, म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, गारा पडतायत, पाऊस पडतोय, थंडी आहे, तर आणि त्यामुळे शेतकऱ्यांना काय नुकसान सहन करावं लागतंय, तर याची मी लोकसभेच्या सभागृहामध्ये सेशनमध्ये मी मागणी केलेली आहे, मांडणी केलेली आहे. आणि भाषण सुद्धा त्यांनी लिहिलंय की भाषण तारीख 11/4/68 रोजी, म्हणजे जे मार्चचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन असतं तर त्या अधिवेशनात त्यांनी ही मागणी केलेली आहे. आणि बघा की पावसाळा अजून यायला अवकाश आहे, पावसाळा हातातोंडावर येणार आहे, म्हणजे जून नंतर पावसाळा येईल, तर त्याच्या अगोदरच त्यांनी मागणी केलेली आहे. आणि ज्यावेळी हे पत्र लिहिलं होतं त्यावेळी बहुधा पावसाळा येऊन ठेपलेला असावा. तर ते म्हणतात की मी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळीच शेतकऱ्यांच्या हे समस्या, बीडच्या शेतकऱ्यांच्या समस्या मी सभागृहात बोललेलो आहे. ते असं म्हणतात, भाषण तारीख 11/4/68 रोजी मराठीत केले, म्हणजे त्यांनी लोकसभेच्या सभागृहामध्ये मराठीमध्ये भाषण केलेलं आहे. म्हणजे बघा, मराठी भाषेचा अभिमान त्यावेळी सुद्धा, त्यावेळच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा किती प्रचंड अभिमान होता आणि त्यांनी मराठीमध्ये लोकसभेमध्ये भाषण केलेलं आहे. आज आपल्याला मराठीची चळवळ आजही उभी करावी लागते हिंदीच्या विरोधात, म्हणजे हिंदी सक्तीच्या विरोधात. शालेय शिक्षणामध्ये हिंदी सक्ती नको, पहिलीपासून सक्ती नको, म्हणून आपल्याला आंदोलन करावं लागतंय, मराठी लोकांसाठी, मराठी भाषेसाठी आंदोलन करावं लागतंय. परंतु क्रांतिसिंह नाना पाटील यांनी त्यावेळी मराठीत भाषण लोकसभेमध्ये केलेलं आहे. त्याची नक्कल हिंदी भाषेत करून घेतली, ती नक्कल स्पीकरकडे दिली आहे. म्हणजे ते मराठीत भाषण केलं, त्याचा अनुवाद हिंदीत केला आणि स्पीकर म्हणजे लोकसभेचे अध्यक्ष त्यांना ते हिंदीतली कॉपी म्हणजे त्यांना समजावं म्हणून हिंदीमध्ये सुद्धा ते भाषण ट्रान्सलेट करून दिलेलं आहे असं ते म्हणतायत. पुढं काय म्हणतायत बघूया. मी येथून तारीख 16/5/68 रोजी सकाळच्या पंजाब मेलने निघून येण्यास येणार आहे. तर ते म्हणतायत की मी 16/5ला म्हणजे मे महिन्याच्या 16 तारखेला, म्हणजे थोडक्यात की मेच्या दरम्यान क्रांतिसिंह नाना पाटलांनी हे पत्र लिहिलेलं आहे आणि जूनमध्ये पावसाळा सुरू होतो, तर त्याच्या अगोदर किती तळमळीने, म्हणजे मला बीडमधला जो माझा मतदारसंघ आहे तर तिथल्या शेतकऱ्याची काळजी मी घेतोय हे त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. ते काय काळजी करतायत ते, तर पावसाळा सुरू होणार आहे आणि पावसाळ्यामुळे काय काय त्रास शेतकऱ्यांना होऊ शकतो. त्यांनी तर म्हटलंय की गाराचा पाऊसही पडलेला आहे, म्हणजे त्याच्या अगोदरच त्यांनी लोकसभेमध्ये मांडणी केलेली आहे आणि नंतरच्या काळात बहुधा ते गाराचा पाऊस पडलेला दिसतोय, थंडी जवळ आलेली दिसते आणि नंतर पावसाळा सुरू होणार आहे आणि त्यासाठी ते मतदारसंघात जाणार आहेत. तर ते म्हणतायत की मी पंजाब मेलने निघून येणार आहे. महाराज बीड जिल्ह्यात लवकर गेले पाहिजे कारण पावसाळ्याचे दिवस जवळ येत आहेत. तर ते म्हणतात की बीडमध्ये मला बीड जिल्ह्यात लवकर गेलं पाहिजे, पावसाळ्याचे दिवस जवळ येत आहेत. आपल्याकडे इथं कागद फाटलाय त्याच्यामुळे मला ते दिसत नाही. आपल्याकडे नसल्याबद्दल मला क्षमा कराल. हा म्हणजे तर म्हणजे ते येऊ शकणार नाहीत, म्हणजे जे जिजाबा पाटील महाराजांना ते भेटायला जाणार होते तर ते तिकडे येऊ शकणार नाहीत, त्याच्याबद्दल मला क्षमा कराल अशी आशा आहे. पुढचे पत्र खासदार नाना रामचंद्र पाटील, जालना रोड, मुक्काम पोस्ट, तालुका जिल्हा बीड या पत्त्यावर पाठवावे. म्हणजे बघा, क्रांतिसिंह नाना पाटील हे सातारा या भागातले होते. त्यांची प्रति सरकार किंवा पत्री सरकार ही जी चळवळ होती ती सातारा भागामध्ये, जो सांगली जिल्हा आहे तो पूर्वी एकच जिल्हा होता सातारा, तर त्या भागात त्यांची चळवळ फार लोकप्रिय होती. परंतु खासदार झाल्यानंतर ते बीडला राहायला गेलेले आहेत. ते जिजाबा पाटलांना काय म्हणतायत की माझे पुढचे पत्र तुम्ही खासदार नाना रामचंद्र पाटील, जालना रोड, मुक्काम पोस्ट, तालुका बीड, जिल्हा या पत्त्यावर पाठवावे. म्हणजे इथून पुढचं तुम्ही जर मला काय पत्र पाठवलं तर बीडच्या पत्त्यावर माझ्या पाठवा. वरचेवर पत्र पाठवून आपलेकडील क्षेमकुशल कळवीत जाणे. आता येथे उन्हाळा फार आहे, माझी प्रकृती चांगली आहे. म्हणजे ते दिल्लीवरून पत्र पाठवले, ते म्हणतात की इथं दिल्लीत आता उन्हाळा जास्त आहे, परंतु मी आता बीडला जाईन, पुढची पत्र तुम्ही बीडला पाठवा. पुढे ते म्हणतात की चिरंजीव सौताई यांना सप्रेम नमस्कार. आपल्या आश्रमातील मुलांना व मुलींना माझा प्रेमळ आशीर्वाद. आपल्याला सहाय्य करणाऱ्या मंडळींना व कार्यकर्त्यांना सप्रेम नमस्कार कळावे ही विनंती. आपला गुरुबंधू खासदार नाना पाटील. तर जिजाबा पाटील जे संत गाडगेबाबा महाराज यांचे अनुयायी होते, तर त्यांना हे पत्र क्रांतिसिंह नाना पाटलांनी पाठवलेलं आहे. या पत्रामधले काही महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की त्यांनी मराठीतून भाषण लोकसभेमध्ये केलं होतं, त्यांनी शेतकऱ्यांची काळजी घेतलेली होती, त्यांनी शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते लोकसभेमध्ये मांडले होते आणि पावसाळा येणार आहे म्हणून ते दौऱ्यावर, यापूर्वी त्यांनी 2 दौरे केले होते आणि एक 10 दिवसाचा आणि एक 5 दिवसाचा, आणि परत ते 1 महिन्याच्या दौऱ्यासाठी ते बीडला तातडीनं जात आहेत असं त्यांनी या पत्रात लिहिलेलं आहे. बघा, बीड सध्या अनेक घटनांनी, अनेक म्हणजे तिथल्या लोकप्रतिनिधी असतील, तिथले प्रमुख लोक असतील, तिथले पोलीस असतील, तिथले यंत्रणा असेल, तर त्यांच्या चुकीच्या कारभारामुळे अख्ख्या देशात, अख्ख्या महाराष्ट्रात बीडचं नाव खराब होत चाललेलं आहे. आणि त्याच बीडचं लोकप्रतिनिधित्व क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केलेलं होतं. खरं तर क्रांतिसिंह नाना पाटील हे जसं मगाशी बोललो की जे आगाऊ लोक आहेत किंवा जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत किंवा जे ब्रिटिशांना त्यावेळेचे सहाय्य करत होते, तर त्यांना स्वतःसारखे सरळ करायचे सातारा जिल्ह्यात. परंतु भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मात्र ते शेतकऱ्यांची काळजी करताना दिसत आहेत. त्यांच्या ह्या पत्रामध्ये कुठेही पत्री सरकारची जी चळवळ आहे ती थोडी हिंसक चळवळ होती की जी लोक ब्रिटिशांना सहाय्य करतात त्यांना फटके देणारी ती चळवळ होती. ह्याच्यामध्ये तुम्ही बघा की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मात्र असे लोकांना, अशा सरकारधार्जिणी जी लोक आहेत त्यांना फटके देणारी चळवळ त्यांनी बंद केलेली आहे. आणि या उलट जे गोरगरीब जनता आहे त्यांची काळजी करणारे त्यांचं जे काम आहे ते खऱ्या अर्थाने इथं करतायत. तर क्रांतिसिंह नाना पाटलांकडून हे आताच्या लोकप्रतिनिधी असतील, तिथले प्रमुख लोक असतील, तिथलं सरकार असेल, तर त्यांनी ह्या पत्रातून बरंच काही घेण्यासारखं आहे. आणि हे पत्र सध्या बीडमध्ये जे काही वातावरण आहे, खराब वातावरण आहे, त्या वातावरणामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांचं हे पत्र फार मोठं मार्गदर्शन करणारं हे पत्र आहे असं मी म्हणतो. धन्यवाद.